ये तब होगा जब हम अपने देश में बनी हुई हर चीज पर गर्व करेंगे। हम छोटी से छोटी चीज भी खरीदे, हम बच्चों के लिए खिलौने खरीदे, दिवाली की मूर्तियां खरीदे, घर को सजाने वाले सामान खरीदे या मोबाइल, टीवी, फ्रिज जैसी कोई बड़ी चीजें खरीदे, हमें सबसे पहले देखना चाहिए कि क्या ये हमारे देश में बना है, क्या इसमें मेरे देशवासियों का पसीने की सुगंध है कि नहीं है। क्योंकि जब हम स्वदेशी खरीदते हैं तो हमारा पैसा देश में ही रहता है, हमारा पैसा विदेश जाने से बचता है, वही पैसा फिर से देश के विकास के काम आता है। उस पैसे से सड़कें बनती है, गांव के स्कूल बनते हैं, गरीब विधवा माताओं को मदद मिलती है, प्राथमिक चिकित्सालय बनते हैं, वही पैसा गरीब कल्याण की योजनाओं के काम आता है, आप तक पहुंचता है।
या पश्चिम दिशेला पलीकडे अहिल्यानगरकडे जाणारी जी बाजू आहे तिकडे मुख्यमंत्री साहेबांसाठी उद्घाटनाची व्यवस्था, हिरवा झेंडा दाखवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण प्लॅटफॉर्म नंबर 1 आज अशा प्रकारे बीडकरांच्या गर्दीने फुललेला आहे. ट्रेन बघा, ही ट्रेन सगळी फुलांनी सजवलेली आहे आणि लोक सुद्धा आता ट्रेनमध्ये बसत आहेत. हे बघा, लोक ट्रेनमध्ये, ट्रेन सुटायला भरपूर वेळ आहे आणखीन. सीएम साहेब आलेले नाहीत तरी सुद्धा लोक सध्या जागा मिळणार नाही म्हणून ट्रेनमध्ये बसून घेत आहेत. अशी फुल गर्दी आज रेल्वे स्टेशनवरती आहे बीडच्या, कारण हा बीडकरांसाठी ऐतिहासिक क्षण आहे आणि ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक जणाची या ठिकाणी धडपड आहे. महिला, पुरुष, आबाल वृद्ध सगळेजण आलेले आहेत, फोटो सेशन करत आहेत, रेल्वेच्या डब्यात बसलेले आहेत.
आणि एवढी प्रचंड गर्दी आज बीडकरांनी रेल्वे स्टेशनवरती केलेली आहे. सगळ्यांसाठी हा स्वप्नपूर्तीचा सोहळा आहे आणि काही वेळामध्ये आता मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी येऊन हिरवी झेंडी दाखवणार आहेत. बघा, अशा प्रकारे फुल गर्दी बीडकरांनी ट्रेनमध्ये केलेली आहे. महिला, आबाल, वृद्ध सगळेच.